आपला गवत कापायचं काम पूर्ण झालेलं आहे. हे आपल्या प्लॉटमध्ये मी आपल्या रोडवर जातोय, ते तुम्ही एकदम बघून घ्या, सगळं क्लिअर झालेलं आहे. हे पूर्ण रस्ता जे आपल्याला जे आठ फूट जसं मिळणार आहे ते क्लिअर झालेलं आहे. उद्या त्याच्यावर सगळं दगड टाकून, गडगे टाकून आपण ते कंपाऊंड वॉल करून टाकू. ते उद्या उद्यापर्यंत होणार, पूर्ण कंप्लीट होणार. हे बघा, समोरचं एकदम रोड दिसत आहे आपल्याला. ते पूर्ण साफ झालेलं आहे. ते पूर्ण पुढे रोड आहे, मेन रोड. हे सगळं वरचे जोरात कापून टाका सगळं, थोडा थोडा, ते क्लिअर होईल. हे वरचं आहे ना, हे आपला पूर्ण रस्ता झाला आहे, पूर्ण गवत कापून टाकले आपण. उद्या आपण शिरे पत्थर टाकून देऊ सकाळी, उद्या सकाळी ते कंप्लीट होणार सगळं. ये रोड है, ये रोड से अपना रास्ता डायरेक्ट क्लियर हो गया है. वो पूरा कल पत्थर डाल के क्लियर कर देंगे.